हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या डोक्यात आलेले सर्व काही डाऊट्स क्लिअर करून देणार आहे. टायटलपासून TAG आणि कीवर्ड कसे बनवतात हा याचा इजी तरीका मी तुम्हाला आज सांगणार आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितला तर I hope तुम्हाला कधीच कन्फ्युजन राहणार नाही की TAG कशाला म्हणतात आणि कीवर्ड कशाला म्हणतात. जेव्हाही आपण यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन करतो आणि होमपेजमध्ये बघतो तर बरेचसे व्हिडिओ आपल्याला दिसतात. जेव्हाही आपण एक झाल्यानंतर दुसरा व्हिडिओ स्क्रोल डाऊन करतो तेव्हा बरेचसे व्हिडिओ आपल्याला त्या ब्राउज फीचरमध्ये दिसतात, पण आपले व्हिडिओ कधीच दिसत नाही. आपण एडिटिंग पण चांगली करतो, थंबनेल पण चांगला करतो, टायटल पण छान ठेवतो, तरीसुद्धा आपले व्हिडिओ कधीही ब्राउज फीचरमध्येच म्हणजे होम यूट्यूबच्या होमपेजमध्ये कधीच दिसत नाही. त्याच्या मागचे एकच कारण आहे की आपण TAG आणि Keywords बरोबर घालत नाही. आणि आपला व्हिडिओ रँक करण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे TAG आणि कीवर्ड. व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की TAG कशाला म्हणतात, Keywords कशाला म्हणतात, टॅगमध्ये काय घालायचे असते, कीवर्ड्समध्ये काय घालायचे असते, TAG कुठं अपलोड करतात, Keywords कुठं अपलोड करतात, हे सर्व काही डाऊट्स जे तुमच्या मनात आलेले आहेत सर्व काही डाऊट्स मी क्लिअर करून देणार आहे. मी गॅरंटीसोबत सांगते की जर हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलात तर तुम्हाला कुठलेच डाऊट तुमच्या मनात राहणार नाही. असा मी व्हिडिओ बनवलेला आहे फ्रेंड्स की असा व्हिडिओ आजपर्यंत यूट्यूबमध्ये कोणीही अपलोड केलेला नाही. बरेचसे लोकांनी अपलोड केलेला आहे, फक्त TAG कशाला म्हणतात, TAG कुठून अपलोड करायचे, पण कोणीही हे सांगत नाही की टायटलपासून TAG कसे बनवायचे आणि त्याच टॅग्सपासून Keywords कसे बनवायचे. तर अशा मी इजी वेनी तुम्हाला आज सांगितलेलं आहे. I hope तुम्हाला समजणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला दोन कॅटेगरीबद्दल सांगणार आहे, टेक्निकल कॅटेगरी आणि कुकिंगच्या कॅटेगरी. तर टेक्निकल कॅटेगरीचे टायटल मी घेते how to create YouTube channel आणि त्यालाच कन्वर्ट करून मी हिंदीमध्ये सुद्धा लिहिते यूट्यूब चॅनल कैसे बनाए. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मी हिंदीमध्ये का बरं लिहिते, कारण जेव्हा पण आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा जास्तीत जास्त लोक हिंदी आणि इंग्लिशमधलेच टायटल सर्च करतात, म्हणून एक इंग्लिशचं टायटल आणि एक हिंदीचं टायटल मी लिहित आहे आणि त्या टायटलवरून आता tags बनवायचे आहेत. तर how to create YouTube चॅनलचं एक TAG बनेल, नंतर त्याला स्मॉल लेटरमध्ये सुद्धा लिहायचे आहे how to create YouTube channel, मग how to make YouTube channel, how to grow YouTube channel, how to create YouTube channel two thousand twenty five, YouTube channel कैसे बनाए, यूट्यूब चैनल कैसे बनाते हैं, यूट्यूब वीडियो कैसे बनाए, वीडियो यूट्यूब पर व्ह्यूज कैसे बढ़ाए, मॉनिटायझेशन कैसे करे, हे सर्व काही tags आपण ह्या टायटलकरिता लिहायचे असतात. आणि दोन तीन TAG आपल्याला मराठीमध्ये पण लिहायचे आहेत की यूट्यूब चॅनल कसं बनवायचं, यूट्यूब चॅनलची सुरुवात कुठून करायची, हे असे सर्व tags आपल्याला तिथे लिहायचे आहेत. मग चला आता त्याच टॅग्सवरून आपल्याला कीवर्ड्स बनवायचे असतात. तर टॅग्सला कोणी कोणी टॅग्सलाच कीवर्ड्समध्ये कन्वर्ट करतात, तर तसं नाही करायचं आहे. आपल्याला कधी पण कीवर्ड्समध्ये स्पेस द्यायची नसते, आपल्याला विदाऊट स्पेस ते कीवर्ड्स लिहायचे असतात. तर मग आपण टॅगची सुरुवात आणि टायटलची सुरुवात हाऊ टूपासून केलेली आहे, म्हणून आपल्याला सर्वप्रथम हॅशटॅग how to हा कीवर्ड बनवायचा आहे.
Hashtag YouTube, hashtag how to create YouTube channel, hashtag how to make YouTube channel, hashtag YouTube channel two thousand twenty five, hashtag YouTube channel ideas, hashtag Y T, hashtag YouTube channel कैसे बनाए. आता हिंदीमध्ये पण आपण टायटल लिहिला म्हणून आपल्याला हिंदीमध्ये पण कीवर्ड्स लिहायचे आहेत. पुन्हा hashtag two thousand twenty five में यूट्यूब चॅनल कैसे बनाए असे वगैरे सर्व कीवर्ड्स आपल्याला टाकायचे आहेत. आणि काही मेन कीवर्ड्स आहेत ते सर्वच कॅटेगरीमध्ये येतात, ते म्हणजे hashtag YouTube, hashtag YouTube video, जसे शॉर्ट्स व्हिडिओमध्ये hashtag short, hashtag short video असे वगैरे. आता आपल्याला कुकिंग कॅटेगरीमधले बघायचे आहेत, तर कुकिंग कॅटेगरीच्या मी एक टायटल घेते की how to make चपाती आणि त्यालाच कन्वर्ट करते रोटी कैसे बनाए. आता मराठीमध्ये जर तुम्हाला लिहायचे असेल तर पोळी कशी बनवायची असं वगैरे आपल्याला टायटल लिहायचे आहे. त्याचे TAG आहेत how to make roti, how to make chapati, chapati कैसे बनाए, रोटी कैसे बनाए, घर में रोटी कैसे बनाए, खाना कैसे बनाए, आटा कैसे बनाए, गेहूं की रोटी कैसे बनाए असं वगैरे. मग त्याचे कीवर्ड्स होतात hashtag how to,
Hashtag YouTube, hashtag how to make roti, hashtag how to making roti, hashtag how to making chapati, hashtag Y T, hashtag two thousand twenty five, hashtag chapati, hashtag roti, hashtag veg, hashtag non veg असं वगैरे सर्व कीवर्ड्स आपल्याला घालायचे असतात जे कुकिंग कॅटेगरीशी रिलेटेड आहे.
I hope friend तुम्हाला सर्व काही समजलं असेल. टायटलपासून TAG आणि कीवर्ड कसे बनवायचे सर्व डाऊट्स तुमचे आता क्लिअर झालेले असतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनला ऑल ठेवा, जेणेकरून मी असेच नवीन नवीन ट्रिक्स टिप्स तुमच्यासाठी घेऊन येते, ते तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. आणि जर तुमच्या मनात जर काही डाऊट असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर समजला नसेल व्हिडिओ तर एकदा पुन्हा बघा. भेटूयात फ्रेंड नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.